लक्षवेध न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की आज जे आमच्या मंगोडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्वार्म पुतळ्याचे काम चालू असताना या कामामध्ये जो वाळूसाठी आम्ही वाहने आणली आणि त्या वाळूची वाहनं अडवली आणि त्या मंडल अधिकारी असो किंवा कोण बाकीचे महसूल प्रशासन अधिकारी असू द्या त्या प्रशासन अधिकाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ही एकेरी भाषा ज्या शरद पोळीने वापरली त्या शरद पोळीवर आणि त्याचा साथीदार जो भारत म्हणून आहे या दोघांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे या मागणीसाठी आज आम्ही मंगवाडा पोलीस स्टेशन निवेदन दिलेलं आहे मंजेड पोलीस स्टेशन आज नाही निवेदनाची निवेदन दखल घेतली तर उद्यापासून आम्ही या पोलीस स्टेशन समोर बेमुदत आंदोलन करू आणि या शरद पोळीवर गुन्हा दाखल केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही बोलाय काय ती गाड्या काय सोडायचं चालू आहे का नाही का। ते काय केले ते शिवाजी पुतळ्याला सांगितलेले होते त्यांचे नंबर होते त्यांच्याकडे नाही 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 शिवाजी पुतळा द्या आंबेडकर राहू कशाला येतात त्याला काही जरी झाले तर गाड्या सोडायला पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा